तर नमस्कार मित्रांनो, Bank Of India Bharti 2025 निघाली आहे. बँक ऑफ इंडियामध्ये 180 जागांसाठी ही भरती निघालेली आहे आणि या भरतीमध्ये आपल्याला खालीलपैकी 4 पदही भरायचे आहेत. त्यामध्ये chief manager, senior manager, law manager आणि फक्त मॅनेजर अशा टोटल 180 पदांसाठी ही भरती आहे. आणि या भरतीमध्ये जी शैक्षणिक पात्रता आहे ती आपल्याला पद क्रमांक 1 जे आहे म्हणजे चीफ मॅनेजर याच्यासाठी 60% गुणांसह BE BTech झालेलं असलं पाहिजे किंवा BSc झालेलं असलं पाहिजे किंवा MSc जर असेल तर कॉम्प्युटर सायन्स, इलेक्ट्रिकल आणि इलेक्ट्रॉनिक्स आणखीन बऱ्याच अशा पदं आहेत ती तुम्ही जाहिरातीमध्ये बघून घ्या. त्यानंतर 7 ते 8 वर्षाचा आपल्याला अनुभव पाहिजे, त्याशिवाय आपण या पदांसाठी अर्ज करू शकत नाही. पद क्रमांक 2 जे आहे ते सिनियर मॅनेजर आहे, त्यामध्ये 60% गुणांसह सेम BE BTech पाहिजे किंवा BSc MSc पाहिजे, 5 वर्षांचा अनुभव आहे. फक्त पद क्रमांक 3 जे आहे लॉ मॅनेजर, त्यामध्ये आपल्याला लॉची आपली पदवी झालेली असली पाहिजे आणि त्याच्यामध्ये कमीत कमी 4 वर्षांचा अनुभव पाहिजे. एवढ्या जर गोष्टी असतील तर आपण या भरतीसाठी अर्ज करू शकता. आणि शेवटचे जी मॅनेजर म्हणून पोस्ट आहे त्यामध्ये सुद्धा 60% गुणांसह BE BTech BSc झाले असले पाहिजे आणि 3 वर्षांचा अनुभव पाहिजे. जर तुम्हाला हा अनुभव असेल आणि तुमची जी ही शैक्षणिक पात्रता झाली असेल तर तुम्ही आत्ताच या पदांसाठी अर्ज करा. यासाठी जी वयाची जी अट आहे ती 1 जानेवारी 2025 रोजी पद क्रमांक 1 साठी 40, 42 आणि 45 असे आहे. पद क्रमांक 2 साठी 37 आहे आणि पद क्रमांक 3 साठी 32 आहे आणि पद क्रमांक 4 ला 32 ते 35 वर्षापर्यंत कोणी अर्ज करू शकते. SC ST caste असेल तर 5 वर्षांची सूट आहे, OBC caste असेल तर 3 वर्षांची सूट आहे. आणि याच्यासाठी लागणारी जी फॉर्म फी आहे ती जनरल, OBC आणि EWS कास्टसाठी 850 रुपये आहे. तर SC ST person with disability यांच्यासाठी 175 रुपये फक्त फी घेतलेली आहे. नोकरीच्या ठिकाणी संपूर्ण भारत राहणार आहे आणि यासाठी जो दिला जाणारा पगार आहे तो पद क्रमांक 1 साठी 64,820 ते 93,000, पद क्रमांक 2 साठी 85,000 ते 1 लाख आणि पद क्रमांक 3 साठी 1 लाख ते 1,20,000 रुपये इतका असणार आहे. चौथ्या पोस्टचा जो पगार आहे तो तुम्ही जाहिरातीमध्ये बघून घ्या. त्यानंतर मित्रांनो याचे फॉर्म सुरू झाले हे 8 मार्च 2025 रोजी आणि याची शेवटची तारीख असणार आहे 23 मार्च 2025. तुम्हाला एक्झाम जी आहे ती नंतर कळवण्यात येणार आहे. त्यामध्ये आपल्याला इथं फक्त आता जाहिरात बघून घ्यायची आहे. जाहिरातीमध्ये आपण इथं जाहिरात पहा दिलेलं आहे, त्यामध्ये इथं जाहिरात पहावरती क्लिक केल्यानंतर आपण याच्या जाहिरातीच्या सेक्शनमध्ये जातोय. या जाहिरातीच्या सेक्शनमध्ये गेल्यानंतर आपल्याला इथं सगळी माहिती खूप डिटेल, खूप तपशीलमध्ये दिलेली आहे आणि यावर माहितीवरती तुम्ही क्लिक करून म्हणजे जाहिरातीवर क्लिक करून तुम्ही ही संपूर्ण माहिती बघू शकता. यामध्ये इथं ग्रेड दिलेत आणि त्या ग्रेडच्या नुसार इथं पेमेंट दिलेलं आहे. अर्ज कधी चालू झालेत, एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे, या सगळ्या माहिती इथं दिलेत. कास्टमध्ये सूट आहे, किती कास्टमध्ये जागा आहे, ते सगळे पेपर पॅटर्न वगैरे सगळी माहिती जाहिरातीमध्ये दिलेली आहे. यामध्ये तुम्ही इथं जाहिरात बघून हा अर्ज भरू शकता. अर्ज करायचा असेल तर तुम्हाला डायरेक्ट क्लिक करावरती क्लिक करायचं आणि सदर भरती ही IBPS मार्फत असल्यामुळं आपल्याला जास्त कोणत्याही डॉक्युमेंट स्कॅन न करता डायरेक्ट फॉर्म भरता येतोय. क्लिक हेअरमध्ये जायचं, तुमचं नाव, वडिलांचं नाव, आडनाव टाकायचं आहे, त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर, ईमेल ID टाकून सिक्युरिटी कोड टाकायचा आणि इथं सेव्ह अँड नेक्स्ट वरती क्लिक करायचं आहे आणि तुम्ही या फॉर्मला अप्लाय करू शकता. मित्रांनो या फॉर्मला अप्लाय करायची पद्धत खूप सोपी आहे, आपण इथं खाली देखील दिलेली आहे. तसंच याची जर अधिकृत वेबसाईट बघायची असेल बँक ऑफ इंडियाची तर तुम्हाला इथं अधिकृत वेबसाईट सुद्धा दिसून जाईल. त्यानंतर मित्रांनो, इथं तुम्हाला फॉर्म कसा भरायचा आहे ही माहिती सुद्धा दिलेली आहे. आणि त्याच्यानंतर सगळ्यात शेवटी महत्त्वाचं म्हणजे इथं कागद जी लागणार, ही कागद जी दिली आहेत ना, ती कागद ही तुमच्या डॉक्युमेंट्स आहेत सगळ्या तुम्हाला लागणारच आहेत. त्यामध्ये जर तुम्हाला तुमचं एखाद्या गोष्टीचा अनुभव असेल, एखाद्या ठिकाणी तुम्ही आता काम केलं तर इथं 4 ते 5 वर्ष त्यांनी अनुभव विचारले तर इथं आपल्याला अनुभव प्रमाणपत्र आहे. तसेच कॉम्प्युटर नॉलेजसाठी MSITचं प्रमाणपत्र देखील आहे. आणि शैक्षणिक पात्रतेसंदर्भात म्हणजेच तुमचं BE, BTech, BSc, MSc काय झाले त्यासाठी शैक्षणिक पात्रता ही असणार आहे. तुम्हाला जर तुमची कास्ट क्लेम करायची असेल, तुम्ही SC, ST, NT, OBC मध्ये येत आहे, ओपनमध्ये EWS मध्ये येत आहे, ज्या काही कास्ट रिलेटेडमध्ये येत असाल तर ओपनमध्ये म्हणजे SCBC मध्ये तर जातीचा दाखला आहे. तुम्हाला फॉर्म भरण्यासाठी तुमचा फोटो पाहिजे 6 महिन्याच्या आतमधला. त्यानंतर तुमचा आधार कार्ड सुद्धा आपल्याला इथं लागणार आहे. त्यानंतर OBC मधून जर अर्ज करत असाल तर तुम्हाला नॉन क्रिमिलेअर पात्र असतंय, नॉन क्रिमिलेअर लागतंय. तसेच तुमच्या एक्स्ट्रा डॉक्युमेंट्समध्ये पॅन कार्ड आणि ड्रायव्हिंग लायसन्स, मतदान कार्ड लागतंय, सही तुम्हाला कंपल्सरी लागणार आहे. तसेच IBPSचं एक डिक्लेरेशन आहे आणि तुमच्या डाव्या हाताचा अंगठा देखील आपल्याला स्कॅन करून जोडायचा आहे. या गोष्टी सुद्धा तिथे लागणार आहेत. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये.